अरे थांबा थांबा, गोंधळ पेटला, हास्याचा पाऊस एकदम कोसळला. लोक सांभाळा नाद खरा, गोंधळ FACTORY झिंगाट रे बरा.
टाकपाय लागली ती उमेदवारीचा अर्ज भरायला भ- भराय म्हणून त्यांनी शब्द दिलाय. आणि आता अध्यक्षन गाणं म्हणतात, अं, पाटलाचा अर्ज असला तर आम्ही तुमच्या पाठीमागे आहे.
मग काय ठरवलंय मग तुम्ही?
अरे अण्णा, उमेदवारी तुलाच द्यायची आहे, सरपंच तुलाच करायचा आहे.
हा?
कागदपत्र काढायला कोतवालाला पाठवलंय, काढून घेऊन येते, तुझीच कागदपत्र काढायची ती.
अ, मग
मग कुठं आम्ही कुठं काय म्हणतोय, मग तूच आलाय तन तन करत आणि.
मग चला गे, काय झालंय मग?
कुणाचा
अरे
बर बर बर, चांगलं झालंय की.
बर, हा
बरं आप्पा, अर्ज कुणाचा भरायचा?
अर्ज आपण अण्णाला शब्द दिलाय सरपंच करतो म्हणून.
हे नाही नाही ती तुमची ग्रामपंचायत तिकडे पेटवा, नाहीतर काय काय एका तिकडं मला काय देणं घेणं नाही.
हा आला, आपण अण्णाला शब्द दिलाय.
ती तुमचं तुम्ही बघा शब्दाचं, आपण तुम्ही असला तरच पाठिंबा आहे आपला.
हा बर,
काय माझ्याजवळ असा पैसा टाकू टाकू शकतो तुझ्या तोंडावरून, जमीन माझी घेऊ शकतो या.
जमीन कशी घेणार?
मग
कागद झालाय, ती काय पोर खेळाय का?
पोर खेळ आहे म्हणजे.
नावावर उतारा सात बारा माझ्या नावावर आहे.
हा
आपण तुम्हाला शब्द दिलाय सरपंच म्हणून, कोण आप्पाला सरपंच करत असतो हे अध्यक्ष.
अरे मला मध्ये कशाला चेंबायला जे भजन हॉटेल मध्ये लागलो काय, आता आपण शब्द दिलाय का नाही सांगा बरं बघू.
नाही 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 नाही, आपला शब्द आहे. कुणा
नाही शब्द, मी शब्दाला अजून पण जागायचं म्हणतोय आपा.
बघतो मग मी पण. चला गाना
अरे
चला चला आप्पा.
गाना तुझं काम केलंय आपण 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 फक्त नावाला आहे, ह्या अध्यक्षानं काम केलंय तुझं, त्यामुळे तुझं तू बघ.
हा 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 चालतं.
तुमचं माझ्यावर प्रेम आहे जास्त, काय जर झालं सुख दुःखाला सगळं ते माझ्याबरोबर येते ते, म्हणून आता ते तुला सरपंच करायचं आहे म्हणून ती थोडीशी नाराज झाली ती, आपण त्यांची नाराजी दूर करू.
बर. हा. हं. हा. हा, बर.
आता गणा माझ्यापाशी नाही, पैसेवाला माणूसच नाही म्हटल्यावर पैसे मी कुठनं वाटणार आहे. मी नुसता एक इस्त्री ताटन कपडे साळा असलाच प्रकार आहे आपला, आपल्याकडे पैसा नाही.
बरोबर आहे. बर बर बर. हा.
आता काय करूया आपण, इलेक्शनच्या आदल्या दिवसापर्यंत इलेक्शनच्या आदल्या दिवसापर्यंत आपण काय करू, हायसा अर्ज ठेवू, हायसा सगळ्याचा प्रश्न.
हं. हा. हा.
आता गाव आणि ग्रामपंचायत इलेक्शन असा स्फोट झालाय, याचा काय निकाल लागतोय आपण पुढच्या भागात बघू. आणि हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.